पुण्यातील हिंजवडी हे IT hub म्हणून ओळखलं जातं. मात्र याच हिंजवडी परिसरामध्ये आता एक अपघाताची मालिका सध्या सुरू आहे. सध्या आपण पुण्यातील हिंजवडीतील पोलीस ठाणे जे वरिष्ठ PI Balaji Pandhare यांच्या समवेत आहेत, ते आपण त्यांच्यासोबत चर्चा करू. सर, तन्वी साखरे हिचा खरं तर अपघातामध्ये दुर्दैवी मृत्यू झाला. 20 वर्षाची ही तरुण होती. या सर्व प्रकरणातला, या अपघातातला घटनाक्रम काय होता आणि सध्या आरोपीवरती काय कारवाई करण्यात आली?
दिनांक 17/11/25 रोजी दुपारी साधारणतः 1:15च्या सुमारास ती आपल्या वडिलांसह सिद्धेश्वर साखरे हे तिच्यासह तन्वी साखरे ही आपल्या स्कूटीवरून घरी जात होती. त्यावेळेस कोलते पाटील लाईफ रिपब्लिकन सोसायटीच्या शेजारच्या पुनावळे येथील रोडवर गतिरोधक क्रॉस करत असताना तिच्या गाडीचा धक्का लागला टिप्परचा आणि ती गाडी स्लिप होऊन खाली पडली आणि मुलगी चाकाकडे पडली आणि तिचे वडील साईडला पडले. त्यात तिचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. त्यात गुन्हा दाखल करून आम्ही आरोपीला तात्काळ ताब्यात घेण्यात आलेला आहे. सदरचं वाहन सीज करण्यात आलेलं आहे.
खरं तर आपण बघू शकतो की पुण्यामधल्या हिंजवडी भागामध्ये IT hub आहे. अनेक मोठमोठ्या कंपन्या खरं तर या ठिकाणी आहेत. त्यामुळं साहजिकच या ठिकाणी जो नोकरदार वर्ग आहे मोठ्या प्रमाणात आहे. मात्र गेल्या काही दिवसापासून सातत्यानं अपघाताचं प्रमाण असेल किंवा वाहतूक कोंडी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होते. पोलीस प्रशासन म्हणून याच्यावरती कशा पद्धतीने उपाययोजना तुमच्याकडून करण्यात येणार?
IT हबसोबत या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अर्बनायझेशन झालेलं आहे, मोठ्या प्रमाणात कन्स्ट्रक्शन साईट आहे. त्या प्रमाणात रस्त्यांची परिस्थिती आता सुधारली जात आहे. रस्त्याचं डेव्हलपमेंट चाललेली आहे, रस्ते आता चांगले होत आहेत. त्यासोबत ह्या भागामध्ये वाहतूक कंजेशन टाळण्यासाठी आणि अपघात टाळण्यासाठी पोलीस विभाग आणि ट्रॅफिक डिपार्टमेंटने आमच्या सकाळी 9 ते 12 आणि संध्याकाळी 4 ते 9 या वेळेमध्ये हेवी व्हेकल्सला रस्त्यावर बंदी करण्यात आलेली आहे. याच्यावर आमच्याकडे वाकड आणि हिंजवडी भागात 100+ गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. तर आता इथून पुढं आणखीन स्ट्रिक्टली आम्ही कारवाई, याच्या अगोदरही आम्ही स्ट्रिक्टलीच कारवाई करतो, इथून पुढं आणखीन स्ट्रिक्टली या वाहनावर की या जे रिस्ट्रिक्शन टाईम आहे की सकाळी 8 ते 12, संध्याकाळी 4 ते 9 ह्या वेळेत कुठल्याही प्रकारे रोडवर गाडी येणार नाही. याच्यावर ट्रॅफिक डिपार्टमेंटसोबत आता आम्ही लोकल पोलीससुद्धा आम्ही कारवाई करीत आहोत त्याच्यावर.
एकंदरीतच हिंजवडीमधल्या ज्या काही अपघात होतात किंवा वाहतूक कोंडी होते याच्यावरती उपाययोजना आणि जे वाहतूक व्यवस्थित चालवत नाही अशावरती सुद्धा आम्ही कारवाई करणार आहोत, अशी प्रतिक्रिया जी आहे ते PI Balaji Pandhare यांच्याकडून आपल्याला पाहायला मिळते. Laxman Jadhav, TV9 Marathi, Hinjawadi.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.